झालेली नाही आहे. Paithan शहरामध्ये 4 कोटीचे CCTV कॅमेरे बसवलेले, एकही कॅमेरा या ठिकाणी चालू नाही आहे. सोलार प्लॅन्टच्या नावाखाली पाणीपुरवठा योजनेला सोलार प्लॅन्ट बसवण्याच्या नावाखाली 2 कोटी रुपये फक्त टेंडर करून उचलून घेतलेले, त्या ठिकाणी अजून खड्डासुद्धा खोदला नाही, म्हणजे भूमिपूजनसुद्धा झालं नाही त्या गोष्टीचं, तरी 2 कोटी रुपये खर्च करण्यात आला. झाडे लावण्यासाठी Paithan नगरीच्या सगळ्या रस्त्यावर झाडे वृक्ष लागवडीसाठी 4 ते 4.5 कोटी रुपये या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यात आला, एकही झाड लावण्यात आलं नाही आहे. योगाचे पुतळे बसवण्यात आले, त्या ठिकाणी 1.5-2 कोटीचा भ्रष्टाचार झाला. वारकरी पुतळे बसवण्यात आले, त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला. म्हणजे यांनी भ्रष्टाचार करत असताना हे नाथांची भूमी आहे, मौलाना साहेब दर्गा या ठिकाणी आहे, म्हणजे मुस्लिम बहुल असो, हिंदू बहुल असो किंवा दलित वस्ती असो, या ठिकाणी केवळ आणि केवळ भ्रष्टाचार केल्याशिवाय दुसरं काही या पितापुत्रांनी केलेलं नाही.
आज आपण आता Paithanमध्ये आलेलो आहे. Paithanमध्ये नगराध्यक्षाच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. आपण Paithanच्या नागरिकांना काय वाटतंय तेही बघूयात आणि Paithanच्या जे काही समस्या आहेत तेही जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत उमेदवार आहेत, तेही काय त्यांच्या मागण्या आहेत किंवा कशा पद्धतीची निवडणूक आहे तेही जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत स्वतः नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले Gorde sir आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं सध्या वातावरण आहे. काय सांगाल?
Paithan नगर परिषदेची निवडणूक प्रशासकीय कार्यकाळ 5 वर्ष होता आणि त्यानंतर ही निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष कुठल्या युती आघाडी झालेल्या नाही आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 25च्या 25 जागेवर या ठिकाणी उमेदवार दिलेले आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवारसुद्धा या ठिकाणी सुशिक्षित असा उमेदवार पक्षाने दिलेला आहे आणि अत्यंत चांगली परिस्थिती या Paithan नगर परिषदेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे.
आता सध्या कोणते कोणते प्रश्न सध्या गंभीर आहेत? धरणाजवळ असतानाही पाणी समस्या खूप गंभीर असल्याचं नागरिक सांगतायत.
Paithan नगरीला धरण जरी उशाला असलं तर कोरड घशाला अशी परिस्थिती आहे. पाणी पुरवठा हा फार अवेळी होतो. या ठिकाणी सर्व महिला भगिनी आता आहेत, 3-3 दिवस पाणी मिळत नाही आहे. नवीन पाणी पुरवठा योजना या ठिकाणी मंजूर झाल्या, त्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. पाणी पुरवठ्याचं जे खोदकाम झालं पाईपलाईनचं, त्याच्यावर पॅचवर्कला 11 कोटी रुपये नुसतं कागदोपत्री बिल उचलण्यात आलं, कुठेही पॅचवर्क झालं नाही. आणि पाणी पुरवठ्याची पाईपलाईन टाकल्यापासून एक थेंबही पाणी जास्तीचं वाढ पाण्याची Paithan शहरामध्ये झालेली नाही आहे. Paithan शहरामध्ये 4 कोटीचे CCTV कॅमेरे बसवलेले, एकही कॅमेरा या ठिकाणी चालू नाही आहे. सोलार प्लॅन्टच्या नावाखाली पाणीपुरवठा योजनेला सोलार प्लॅन्ट बसवण्याच्या नावाखाली 2 कोटी रुपये फक्त टेंडर करून उचलून घेतलेले, त्या ठिकाणी अजून खड्डासुद्धा खोदला नाही, म्हणजे भूमिपूजनसुद्धा झालं नाही त्या गोष्टीचं, तरी 2 कोटी रुपये खर्च करण्यात आला. झाडे लावण्यासाठी Paithan नगरीच्या सगळ्या रस्त्यावर झाडे वृक्ष लागवडीसाठी 4 ते 4.5 कोटी रुपये या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यात आला, एकही झाड लावण्यात आलं नाही आहे. योगाचे पुतळे बसवण्यात आले, त्या ठिकाणी 1.5-2 कोटीचा भ्रष्टाचार झाला. वारकरी पुतळे बसवण्यात आले, त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला. म्हणजे यांनी भ्रष्टाचार करत असताना हे नाथांची भूमी आहे, मौलाना साहेब दर्गा या ठिकाणी आहे, म्हणजे मुस्लिम बहुल असो, हिंदू बहुल असो किंवा दलित वस्ती असो, या ठिकाणी केवळ आणि केवळ भ्रष्टाचार केल्याशिवाय दुसरं काही या पितापुत्रांनी केलेलं नाही.
कचऱ्याची समस्याही खूप गंभीर आहे, याकडे कसं बघता?
स्वच्छतेचं तर पूर्णतः वाट लागलेली आहे. काही विषय गंभीर झाले तर हे सांगतात की प्रशासक आहे आणि चांगलं काही निधी वगैरे आणला तर हे म्हणता आम्ही आणला. आणि कचऱ्याची तर ढिगाराची ढिगारं या Paithan नगरीमध्ये तुम्हीसुद्धा बघितले असतील. येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे बाळासाहेब ठाकरे यांची मशाल या ठिकाणी धगधरणार आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळात आम्ही स्वच्छता असेल, पाणी पुरवठा असेल, तो पण शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध राहू.
तुम्ही निवडून आल्यावर सगळ्यात पहिले काय काम कराल?
आम्ही सगळ्यात पहिले पाणी पुरवठा हा चांगला उच्च दाबाने प्रत्येक नागरिकाला वेळेवर पाणी पुरवठा झाला पाहिजे, त्यात शुद्ध पाणी पुरवठा झाला पाहिजे, स्वच्छतेचं नियोजन हे अत्यंत काटेकोरपणे झालं पाहिजे. भूमिगत गटार योजना जी 2013पासून प्रलंबित या शहरामध्ये आज 2025 संपत आला तरी ती पूर्णत्वाकडे गेली नाही. त्यामुळं गोदावरीचं जे प्रदूषण होतं, जे वारकरी संप्रदायाच्या लोकांना गोदावरीमध्ये गटाराच्या पाण्यामध्ये स्नान करावं लागतं, ती योजना तात्काळ आम्ही पूर्ण करू आणि या Paithan नगरीतील महिला भगिनींसाठी जास्तीचं काम करण्याचं या ठिकाणी दहशतवाद, माझ्या स्लोगनच आहे दहशतवाद, या पितापुत्रांनी एवढा दहशतवाद लावलेला आहे. कोणी उमेदवार उभा राहिला तर त्याला म्हणतात तुझ्या जमिनीवर आरक्षण टाकू, कोणी नोकरदार असेल तर त्याला म्हणतात तुला नोकरी करायची असेल तर आम्हाला मतदान करायचं. घरोघरी जाऊन आज संभाजीनगरचे खासदार आहे संदीपान भुमरे, त्यांच्याकडे Paithan मतदारसंघ नाही आहे, परंतु 8 दिवसापासून तळ ठोकून आहे. असो त्यांच्या पक्षाचा विषय, ते प्रचार त्यांनी केला पाहिजे, आम्ही म्हणत नाही त्यांनी केला नाही पाहिजे, परंतु दहशतवाद्याप्रमाणे लोकांच्या घरोघरी जाऊन सांगतात मी खासदार असून तुमच्या घरी आलो. अरे खासदार आम्ही थोडी बोलवलं तुम्हाला, तुम्हाला मतं पाहिजे म्हणून तुम्ही आमच्या घरी येऊ लागले. म्हणजे असे अनेक त्यांचे या ठिकाणी कारनामे, दारूच्या दुकानाचे तर अनेक महाराष्ट्रात विषय गाजलेले आहे. त्यामुळं आता या नगर परिषदेमध्ये निश्चितपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विजय या ठिकाणी हा रथ कोणीही रोखू शकत नाही असा विश्वास मला या ठिकाणी.
तुम्ही आत्ता दहशतीचा उल्लेख केला, या दहशतीला तुम्ही घाबरत नाही का? म्हणजे तुम्हाला भीती नाही वाटत का?
हे बघा, आम्ही कडवट बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे. तुम्ही बघा, काँग्रेस पक्षाचे 12 का 13 उमेदवार आहे, राष्ट्रवादी पक्षाचे 6-7 उमेदवार आहे, म्हणजे आमच्या आघाडीचं सांगतो अगोदर. आणि जे शिंदे सेना आहे, गद्दार सेना आहे, यांचे 23 उमेदवार आहे, पण उद्धव बाळासाहेब ठाकरेचे 25च्या 25 उमेदवार आहे.
हे कडवट शिवसैनिक असल्यामुळं कुठेही न डगमगता या ठिकाणी 25 लोक तरी हे बघा, आमच्याकडे उमेदवारी अर्ज वापस घेणारे सुद्धा आमच्यासोबत आहे. मग त्याचा अशोक भोसोन टक्के असतील, विश्वास मनेरी असतील, संतोष धापटे असतील, असे अनेक म्हणजे आमच्याकडेही खूप इच्छुक होते ना, एका जागेसाठी 3-3 लोक इच्छुक होते. त्यामुळं कुठं थोडीफार जी नाराजी असते त्या नाराजीला आम्ही शमवू शकलो. आम्ही त्यांना विनंती केली आणि ते कायम आमच्यासोबत आहे. आणि आम्ही पहिल्यापासून बाळासाहेबाचे कडवट शिवसैनिक या ठिकाणी असल्यामुळं कुठेही गद्दारी आमच्यामध्ये झालेली नाही आहे. आणि जे गद्दार आहेत महाराष्ट्रामध्ये, हे महाराष्ट्रात नाही तर जागतिक लेवलला यांना गद्दारीचा शिक्का लागलेला आहे. यांना धडा शिकवल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एकच आव्हान करेल की भ्रष्टाचार जर रोखायचा असेल, यांचा जर दहशतवाद रोखायचा असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये यांचा सगळा भ्रष्टाचार उलथवून लावण्यासाठी आम्हालासुद्धा काहीतरी ताकद निर्माण व्हावी. यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व नगरसेवकांना व नगराध्यक्षांना या ठिकाणी विजयी केलं पाहिजे.